नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे बारा जून. आज दुपारनंतरचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघतोय. राज्याच्या बऱ्याच परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये मालेगाव, मनमाडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कन्नड, सिल्लोडचा काही परिसर, छत्रपती संभाजीनगरचा परिसर, वैजापूरचा परिसर, नाशिकचा परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर श्रीरामपूर, इगतपुरी, जुन्नरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कल्याण डोंबिवलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. इगतपुरी, वडा, पालघर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. डहाणू, सिल्वासा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर आव्हा, धुळे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. अहमदनगरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. जुन्नर, खेड, खोपोली, पुणे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली, मुंबईच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, गोरेगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अहमदनगर, पैठणच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, सातारा, चिपळूण, वडूज, कराज कराड, विटा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूरचा परिसर, उदगीर, देगलूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. परळी, अहमदपूर, नांदेड, वाघाळा या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर विजयपुरा, जामखंडी, रायबाग, निपाणी, सावंतवाडीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सांगली, जत, कोदोली, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड वाघाळ्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. निजामाबाद या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. चंद्रपूरचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय विदर्भाचा, यामध्ये पांढरकवडा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो ताडोब्या ताडोबाचा परिसर आहे या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर देसाईगंज, उमरेड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वर्धा, अमरावती, आर्वी, कोंधळी, नागपूर, भंडारा, वरुड, अचलपूर, अकोट या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. अकोटच्या परिसरामध्ये हलक्या सरी येतील. भंडाऱ्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा पाऊस दुपारनंतर सक्रिय होणार आहे. तर काही परिसर वगळता काही परिसरात सकाळी देखील पावसाला सुरुवात होऊ शकते. अशाच प्रकारचा हा हवामान अंदाज होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा हवामान अंदाज शेअर करा. धन्यवाद.